स्वामी समर्थ आणि कोळ्याची कथा खालीलप्रमाणे. एकदा स्वामी समर्थ महाराज एका घनदाट जंगलातून प्रवास करत होते. त्यांच्यासोबत त्यांचे शिष्यही होते. चालता चालता ते एका नदीच्या काठावर पोहोचले. नदीच्या पलीकडे जायला कोणतीच नाव नव्हती. तेवढ्यात त्यांना एक कोळी जाळे घेऊन मासे पकडताना दिसला. स्वामी समर्थ महाराजांनी त्या कोळ्याला विचारले, बाबा, आम्हाला नदीच्या पलीकडे जायचे आहे, काही मदत करशील का? कोळी म्हणाला, महाराज, माझ्याकडे नाव नाही, पण मी तुम्हाला माझ्या जाळ्यावरून नदी पार करायला मदत करू शकतो. स्वामी समर्थ महाराजांनी होकार दिला. कोळ्याने आपले जाळे पाण्यात टाकले आणि स्वामी समर्थ महाराज आणि त्यांचे शिष्य त्या जाळ्यावरून नदी पार करून पलीकडे गेले. नदी पार केल्यावर स्वामी समर्थ महाराजांनी कोळ्याला विचारले, बाबा, तू आम्हाला एवढी मदत केलीस, तुला काय पाहिजे? कोळी म्हणाला, महाराज, मला काही नको, तुम्ही सुखरूप नदी पार केलीत, यातच मी समाधानी आहे. स्वामी समर्थ महाराजांनी कोळ्याला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुझी इच्छा पूर्ण होईल. काही दिवसांनी तो कोळी आजारी पडला. त्याला खूप ताप आला होता. गावातील वैद्यांनीही हात टेकले. त्याला वाचण्याची आशा नव्हती. तेवढ्यात स्वामी समर्थ महाराज त्या गावात आले. कोळ्याला पाहताच ते म्हणाले, याला काही होणार नाही, मी याला बरे करतो. स्वामी समर्थ महाराजांनी कोळ्याच्या अंगावर हात फिरवला आणि त्याचा ताप उतरला. कोळी पूर्णपणे बरा झाला. कोळ्याने स्वामी समर्थ महाराजांचे पाय धरले आणि म्हणाला, महाराज, तुम्हीच माझे प्राण वाचवले. स्वामी समर्थ महाराज म्हणाले, बाबा, तू निष्काम भावनेने माझी सेवा केलीस, त्यामुळेच मी तुला मदत केली. तात्पर्य, या कथेवरून हेच सिद्ध होते की निस्वार्थ भावनेने केलेल्या सेवेला देवही पावतो.
धन्यवाद. Please like, share, subscribe and comment. Thank you.